छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी के फतेह. आणि नरेंद्र मोदी जी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी आगे बढ़ो. सिखों के 10वें गुरु गुरु गोविंद सिंह यांना देखील नमन. जगभरामध्ये लोकप्रिय असलेले विश्वनेता आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज भर उन्हामध्ये ही एक रेकॉर्ड ब्रेक सभा आपण मोदीजींची करतोय. चिखलीकर आणि बाबुराव कदम यांचा देखील विजय रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय.